अशा प्रकारचा खरडा माल मित्रांनो 150 रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता,
हा ना, बरोबर
150 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 455 रुपये कॅरेट गेलेला आहे. 455 रुपये कॅरेट. दादा, नवा माल आहे का जुना माल आहे? जुना माल, पॅलेडियन व्हेरायटी, शिमला मिरची अशा प्रकारची मित्रांनो 470 रुपये कॅरेट गेलेला आहे. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारची साईज आहे.
600 पर्यंत येत असेल मग.
आ
600 पर्यंत होणार.
470 रुपये कॅरेट. 510 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची शिमला मिरची झालेली आहे. 510 रुपये कॅरेट. कलर नाही त्याला.
हा, कलर नाही.
483 रुपये कॅरेट, US variety,
quality कमी.
483 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका गेलेला आहे 654 रुपये कॅरेट. तर दोडका तुमचा आहे का? तुमचा आहे?
नाही.
654 रुपये कॅरेट. 760 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 760. यंजा, सुपर यंजा. 8. काय भाव गेला आज?
हा, काय आता?
काय भाव गेला?
83.
883 रुपये कॅरेट. व्हेरायटी सांगा.
इंजा.
सुपर यंजा. भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत आहे?
मग आता काय करणार आहे? पर्याय नाही ना. अरे भाऊ, काय नको. हा,
भाव कुठपर्यंत आहे?
भाव येते 900.
883 रुपये कॅरेट सुपर यंजा. याचं वजन किती राहते दादा एक एक्झॅक्ट? रमाकांत. 125 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. काकडी शाईन व्हेरायटी का हो?
हा.
125 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची शाईन व्हेरायटी काकडी आहे, 154 रुपये कॅरेट, 154, 154 रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची 200 रुपये कॅरेट. हां, एक मिनिट, नाही राहू द्या. 200 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी. मामा, नवी आहे का ही जुनी आहे?
हा दुसरा पुढं आहे.
दुसरा खुडा आहे, म्हणजे नवी आहे. 200 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचे माल आहे, पाहू शकता. चार दादा, काय आणलं होतं आज?
काकडी आणली होती.
काय भाव गेली?
327 रुपये.
सागर व्हेरायटी ना?
हो.
ठीक, धरा. सागर व्हेरायटी 327 रुपये कॅरेट. अजून बाजारभाव डाऊन झाला का?
हो, अजून बाजार डाऊन झालं.
ठीक, धन्यवाद.
अरे छायाबाई होती ते.
अशा प्रकारचं गिलके मित्रांनो 520 रुपये कॅरेट, 520 रुपये कॅरेट. काय भाव पडला
ते 1900 1700 असं काहीतरी पडलं.
बघा? वनिता का?
हा, वनिता 1750.
1750ला, 1750ला 3 कॅरेट.
50 लावलं. हा, हे 9300 का किती? 1300 गेलं ना? 1300.
प्रगती का दादा? प्रगती व्हेरायटी 409 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचं कारला आहे, 409 रुपये कॅरेट. हा नवीन आहे का जुना आहे? नवीन माल. जुना आहे, नवा माल आहे. 533 रुपये कॅरेट कारले. थोडी भरती कमी आहे.
नाही नाही, आता ते गाडीवर उतरायला खाली बस.
अच्छा, 533 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचं कारला आहे. रुशन व्हेरायटी, नवा माल, 533. 700 गेलं नाही रुशन ना दादा?
काय तुमचं आहे का?
नाही, ते गेले ना तिकडं. 700 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा कारला आहे. मित्रांनो अशा प्रकारचं लांबडी वांगं गेलेलं आहे 120 रुपये कॅरेट, 120 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले आहे 170 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे?
Variety Ajit commander.
Ajit commander. थोडं कमी गेलं, चला जाऊ द्या. 210 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, लांबडी वांगे पाहू शकता. 210. मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांग गेलेला आहे 230 रुपये कॅरेट. बारटोक वांगे 230 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता झालेला आहे 100 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 100 रुपये कॅरेट गॅलम भरता. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरता झालेला आहे 150 रुपये कॅरेट.
उचलून ठेव ना ती वरी.
150.
हो, तुमचे किती कारले बाकी?
मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता गेलेला आहे 240 रुपये कॅरेट. मित्रांनो, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचं वांग गेलेलं आहे. या वांग्यात काय कमी नाही यार. 300 रुपये कॅरेट.
हे किती वक्कल आहे? हे 26 आहे, 26 3 राहिले.
किती 420 गेलं का?
हा, मग व्हिडिओ नाही जमत आमचा.
आणि दुसरा काय भाव गेला होता ते?
हे 420 आहे, ते 300 रुपये.
अच्छा,
जसा माल असेल तसं.
300 रुपयापासून किती?
गावठी गावठी गेलं 520, 530 पर्यंत.
अच्छा, गावठी पण आणलं का तुम्ही?
हो.
अच्छा, हे गेलं 420 रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी. परवडतं का दादा?
हो, सध्या परवडते.
<laughs> कुठले गाव कोणतं आपलं?
मी अकोल्याच आहे, धामणगाव वावरे.
संगमनेर.
अकोले, अकोले संगमनेर शेजारी राजूर अकोले.
आणि ते तिकडचं जवळचं. अच्छा, धन्यवाद. खूप दुरून आले बा. 420 रुपये कॅरेट. मित्रांनो, किती कॅरेट आणले होते दादा आज?
8.5.
8.5. काय भाव गेला?
440.
440 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना. माल पाहू शकता मित्रांनो. तुमचं एकच वक्कल होतं का?
हा, एकच होतं.
अच्छा, 440. समाधानी आहे दादा?
हा, मग आता आहे बराबर ते आहे बा.
किती खर्च येतो याचा?
खर्च आता पाण्या पावसाने कीटकनाशक काय लागत आहे लय हो, काय सांगा, आहे लय भरपूर पडत. जवळजवळ आज 15 जाळी पडेल होते.
आज का?
हा, तर त्यापैकी चांगली फक्त एवढी जाळी निघली, 8.5 जाळी.
आणि बाकीचे नाही आले का मग?
नाही ना, मग ते खराब वागे ते मग आता तिकडे 5-6 जाळी ते असेच खराबच निघून गेले.
ठीक आहे. हा गेलेला आहे 440 रुपये कॅरेट मेघना वांगे. नवा माल आहे का जुना माल आहे?
आता त्याला झाले तिसरा महिना चालू आहे आता. 3 महिने चालू आहेत, चालू होऊन.
तिसरा महिना. मग याच्यानंतर आता ते किती दिवस पुरतील अजून?
नाही, आता पावसाचे म्हणजे समजेच जमा आहे. अजून दुसरा सीझन म्हणजे पोळ्या टायमात लागवड झाली ना, तर मग ते पूर्ण वर्ष चालतंय.
हां,
मग हे टायमात जर चालतंय.
धन्यवाद दादा.
हां, ननाशी देहरे.
गावाचं नाव सांगा ना एकदा. जिल्हा नाशिक, तालुका दिंडोरी.
हा, नाशिकच, दिंडोरी.
धन्यवाद. 440 रुपये कॅरेट गेलेला अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता. गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे झालेले आहेत 450 रुपये कॅरेट. 450 माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल मित्रांनो 541 रुपये कॅरेट गावठी वांगे. ते माझं नाही, 541 रुपये कॅरेट. 551 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचं गावठी वांगा आहे पाहू शकता. न्यायचं का? 551 रुपये कॅरेट. 83 रुपये गेलं हे कॅरेट. 83, 83 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी माहीत आहे का?
निर्मला ठेवतात.
निर्मल 48. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
का 15 जाळ्या आहे. 150 रुपये, 150.
काय भाव गेला? 150 गेला का? हा 83 रुपये कॅरेट.
दाखवतो मला.
कोणती व्हेरायटी?
चांगला आहे त्यामुळे.
निर्मल. काय भाव गेला?
हा,
काय भाव गेला? 92.
92.
92 रुपये कॅरेट. निर्मल का मामा? निर्मल आहे काही?
निर्मल.
हां, व्हेरायटी
हा
92 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता.
हा.
अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी मित्रांनो, माल पाहू शकता, 120 रुपये कॅरेट. अरे बाप रे बाप, काय माल आहे यार. <laughs> पण भाव नाही, भाव नाही तसा.
हा, मला मार्केट माल जास्त आहे राहिला ना.
हा सुपर माल 120 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा पाहू शकता. किती व्हेरायटी दादा? 143 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
रमाकांत.
143. एक कोणती व्हेरायटी?
15-22.
15-22 व्हेरायटी, 200 रुपये ओझं, 200 रुपये ओझं. मित्रांनो, 15-22 व्हेरायटी, अशा प्रकारचा माल गेला 300 रुपये ओझं, 10 नग. मामा काय भाव दिला जांभूळ?
हा
जांभूळ
2200.
2200 रुपये कॅरेट. किती किलो आहे? किती किलो आहे?
अजून देईल नाही ना आता, काय भरल ते अजून देईल नाही ना, काय अंदाज
किती किती किलो आहे ते?
तरी 2200 किलो भरायला पाहिजे बुवा. का रे वामन?
फायनल काय भाव दिलं?
अजून देईल नाही ना, देईलच नाही अजून तर.
असं एक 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 कमी होऊन जाईल, एक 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 कमी होऊन जाईल.
हा हा ना. अ मावताई, एक एक तुम्ही प्रत्येक जण खायला लागल्या हो. हा
2200 रुपये कॅरेट, 20 किलो प्लस माल घेतला ना, 2200 म्हणतात ना ते.
काय
मला पावडर मारची
तेव्हा झाकण ठेवा, ज्याला घ्यायचं त्याला द्या, ते
हा
घरचे नाही घरी
कमी होऊन जाईल.
हा
पंधरा मग दरवर्षी
काय आता पाहतो ना.
अजून काय आणलं? लांबडी वांगे का?
नाही नाही, हा हा, ये ये यांचे यांचे हा
मग ते खाली लांबडी आहे ना. काय भाव जात आहे? काय भाव आहे आज?
नाही,
300, 350,
350.
350 देत आहे का लांबडी वांगे? कमांडर का मामा? धन्यवाद.
अरे कटिंगला लागत त्याला दर वर तिकडं दर गाडीत
300 रुपये कॅरेट, 300 रुपये कॅरेट. 350 म्हणताय का?
माल चांगला आहे तो खराब आहे.
350 रुपये कॅरेट.
कोण बाईक देतो? आली नाही का? कुठं आहे?
600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लाल माल आहे मित्रांनो, 600.
नाही त्या जाळीला कोणी वाली.
आणि हा अशा प्रकारचा टोमॅटो झालेला आहे 650 रुपये कॅरेट. 900 रुपये कॅरेट आर्यमान व्हेरायटी.
लाल आहे बरं का, लाल पाहिजे का? पाहिजे.
काय भाव?
लाल आहे बघ, लाल आहे.
900.
हा मला तुम्ही
बाबा
घे ना बाई, तुला कोण बळजबरी करू राहिली? 800 रुपये.
बाबा भेंडी,
नाही जाऊ.
भेंडी
भेंडी 800 रुपये सांगितले.
800.
वांगे 650.
लिलावात आहे भाव चांगला.
लिलावत नाही गेलेलो घेऊन.
12 नग आहेत का?
नाही जास्त आहे, 14-15.
ठीक आहे. अच्छा, 7 7 14 15 नग सेंट व्हेरायटी. फायनल भाव 150 रुपये कॅरेट. 150 ना?
150.
150 रुपये कॅरेट सेंट व्हेरायटी 15 नग अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
हा भाव इथले मी 150 काढून राहिलो.
150 काढताय ना? ठीक. आणि दादा हे शेवगा
शेवगा 100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
हा 5 किलो तो 4 किलो.
100 हा का? तोंडली हा ठीक आहे, राहू दे. 20 किलो माल तोंडली 600 रुपये. 600 फायनल मावशी आहे ना? 600 रुपये बॅग.
जाळी पलटी करून द्यायची एवढं कोण सांगा.
200 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा बीट आहे.
बीट काय भाव काढलं? 600 होईल का?
700 रुपये कॅरेट. आणि ही हो दादा, ही 700 का?
3.25 होईल का? 350 यायचे. 350 आता किती झाले ते? या 12चे 12 हो. हा.
काय भाव विकला शेवटी? हा शेवटी किती दिला?
4.5.
450. 450.